गेली पंधरा वर्ष कुसडगाव, भोगलवाडी व सरदवाडी या ग्रुप ग्रामपंचायतीच्या सदस्यपदी राहिलेल्या मधुकर महादेव खरात यांची या कुसडगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाली आहे. जामखेड तालुक्यातील कुसडगाव, सरदवाडी व भोगलवाडी या ग्रुप ग्रामपंचायतीची निवडणूक जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये झाली होती. यामध्ये विद्यमान सरपंच अंकुश पप्पू महादेव कात्रजकर यांच्याकडे दोन वर्षांपासून सरपंच पदाचा पदभार होता. ग्रामपंचायत सदस्य मधुकर खरात यांना संधी मिळावी म्हणून त्यांनी स्वइच्छेने राजीनामा दिला होता. सध्या या ग्रामपंचायतचा कार्यकाळ सहा महिने राहिला आहे. गुरुवार दिनांक चौदा रोजी कुसडगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवड होती. यावेळी मधुकर खरात यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने त्यांची सरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर त्यांचा विविध मान्यवरांनी सत्कार केला. निवडणूक निर्णायक अधिकारी रवींद्र जोशी व ग्रामसेवक रामदास फणसे यांनी काम पाहिले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, माजी सरपंच पप्पू कात्रजकर, उपसरपंच काशीबाई श्रीराम जरांडे, बापूसाहेब कारले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुधीर राळेभात, विष्णू गंभीरे, चेअरमन केशव कात्रजकर, हवाशेठ सरनोबत, डॉक्टर आबासाहेब कात्रजकर, प्रसन्न कात्रजकर, भरत भोगल, ग्रामपंचायत सदस्या मंजुषा संतोष भोगल, शहाजी त्रिंबक गाडे, रूपसुंदर कल्याण वटाणे, वंदना गणेश कात्रजकर, दत्तात्रय गहिनीनाथ कारले, सोनाली युवराज गंभीरे, ज्येष्ठ नेते भानुदास टिळेकर, दिलीप गंभीरे, संतोष कदम, संतोष भोगल, बाळासाहेब कदम, अंगद टिळेकर, निलेश वाघ, आबा कात्रजकर, रामदास शिरसाट, संतोष टिळेकर, रामभाऊ टिळेकर, कल्याण वटाणे, अशोक काकडे, अंकुश कारले, जमदाडे महाराज, राहुल भोगल, मुकुंद भोगल, शहाजी गाडे, अब्बास कारले सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कुसडगाव ग्रामपंचायतच्या पदी सरपंचपदी निवड झाली माझी. अजून म्हणजे समजा निवड झाली म्हणजे माझं एकट्याचा वाटा नाही तो, मतदार बंधू, कार्यकर्ते, नेते मंडळी आणि सगळ्याच्या विश्वासाने सर्वात सर्वसामान्य माणसाला सुद्धा वाटायचं मधु खरात सरपंच व्हावं म्हणून. ते त्यांच्या अपेक्षेला यश आलं. मी त्यांचा आभारी आहे, सगळ्या नेते मंडळीचा आभारी आहे, पप्पू शेठचा बी आभारी आहे, तसं त्यांनी मला संधी दिल्याबद्दल.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ नेते मधुकर अण्णा खरात यांची कुसडगाव ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत भोगलवाडी, सरदवाडी आणि कुसडगाव या ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. या ग्रामपंचायतचे आज चालू पंचवार्षिकला ते चौथे सरपंच म्हणून आज त्यांची निवड झालेली आहे. मी पप्पू कात्रजकर, मी यांच्या अगोदर अडीच अडीच वर्षाचा सरपंचाचा कालावधी मला असल्या होता. तर त्या अडीच वर्षामधले दोन वर्ष मी या ग्रामपंचायत सरपंच म्हणून कार्यभार सांभाळलेला आहे आणि दोन वर्षानंतर राहिलेले सहा महिने आमचे सहकारी मधुकरांना यांना सहा महिन्याचे सरपंच पद दिलेलं आहे. आम्ही सर्व ग्रामपंचायतचे सदस्य झालेल्या साडेचार वर्षामध्ये सगळ्यांनी एक जीवानी एकमताने या ग्रामपंचायतमध्ये सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले. गावामध्ये बरेचसे विकास कामं केलेले आहेत. आता राहिलेले सहा महिने आहेत, ते सहा महिने आमचे ज्येष्ठ नेते मधुकरांना यांच्या ताब्यात दिलेले आहेत. तरी राहिलेल्या सहा महिन्यासाठी आम्ही सर्वचे सर्व सदस्य एकमताने एक दिलाने त्यांच्या पाठीमागा भक्कमपणे उभे आहोत. त्यांना जिथे जिथे आवश्यकता लागेल तिथं आम्ही सर्व एकमताने आहेत. त्यांना वाटतंय त्या पद्धतीने त्यांनी या गावच्या विकासासाठी प्रयत्न करावेत आणि ते नक्कीच करतील. आणि ह्या राहिलेल्या सहा महिन्यात गावाला विकासाच्या पुढल्या टप्प्यामध्ये पोहोचतील अशा अपेक्षा ठेवतो.
कुसडगाव सरदवाडी भोगलवाडी ग्रुप ग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आमचे सहकारी मित्र मधुकरराव खरात यांची सरपंचपदी निवड झाली आज. खरं मानलं तर मधुकरराव खरात हे आमचे जुने मित्र आहेत. दोन हजार दहाला दहापासून ग्रामपंचायतमध्ये आहेत ग्रामपंचायत सदस्य म्हणून. त्यांना ग्रामपंचायतचा खूप चांगला अनुभव आहे. विकासा विकासाच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळा काळात देखील ते सरपंच म्हणून प्रत्येक गोरगरिबांची व सर्वसामान्यांची त्यांच्या हातून नक्कीच सेवा घडल. आणि ग्रामपंचायत कुसडगाव आमच्या गावकरी कुठलेही गटतट न पाहता त्यांची आज बिनविरोध निवड म्हणून त्यांची अधिकृत घोषणा आज ग्रामपंचायत कुसडगाव यांनी केलेली आहे. आणि त्यांचं मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि थांबतो.
हां.
आज कुसडगाव ग्रामपंचायत अंतर्गत सरदवाडी, भोगलवाडी आणि कुसडगाव आज राज्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात एक नंबर जरी म्हणलं तरी उकार उपक्रम एक आमचा शब्दाला जागणारे. आज राज्यात एक नंबरची ग्रामपंचायत जरी म्हणलं तरी चालन, कारण की पहिले गावांनी सरपंच केले नऊचे नऊ आम्ही एका इशाऱ्याने निवडून आलो आणि गावांनी पहिले सरपंच केले लाकूडतोडी दत्तात्रय कारले, दुसरे सरपंच झाले शहाजी अंकुश गाडे, तिसरे सरपंच झाले अंकुश कात्रजकर आणि आता चौथे सरपंच झाले ऊस तोडणारे मधु माधव खरात, हे बी एकदम सर्वसामान्यातले. आणि उप उपसरपंच प पहिले उपसरपंच झाले वंदना कात्रजकर, परत अ, तिसरे तिसरे उप अ, दुसरे दुसरे उप सरपंच झाले रूप रूपसुंदर वटाणे, चौथे उपसरपंच झाले अ, सोनाली गंभीरे आणि पाचवे उप उपसरपंच झाले अ, काशीबाई जरांगे असे आणि अ, पाचवे उपसरपंच झाले मनीषा मंजुषा भोगल.
म्हणजे
असे हे राज्यात नऊ सदस्य होते. नऊच्या नऊही सदस्यांचे कुणी उपसरपंच पदासाठी पाच लागले आणि सरपंच पदासाठी चार लागले. आम्ही पाचही वर्षे एका विचाराने अ, कामं केले आणि शेवटचे सहा महिने मधुकर खरात यांना आम्ही एका विचाराने दिलेली संधी दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही स- राहिलेले सहा महिनेसुद्धा एका विचाराने काम करू आणि जास्तीत जास्त गावाला निधी आणून जास्तीत जास्त विकास कसा होईल ह्याचा आम्ही प्रयत्न करू.